नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आपण आहोत जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील जाधववाडी या गावामध्ये आणि माझ्या पाठीमागे बातमीचा विषय आहे की हे मंदिर पहा, हे अतिशय सुंदर आणि सुरेख मंदिर इथल्या गावकऱ्यांनी स्ववर्गणी काढून काही थोड्याच दिवसामध्ये उभं केलेलं आहे आणि अतिशय सुरेख मंदिर आहे. जसं भीमाशंकरला हे गणपतीचं मंदिर आहे तसं हे मंदिर या ठिकाणी गावकऱ्यांनी उभं केलं आहे आणि या गावामध्ये आतमध्ये आपण आतमध्ये पण जाणार आहोत. स्वयंभू खंडोबाचं हे देवस्थान आहे आणि जागृत असं देवस्थान आहे. आणि अजून एक विषय असा आहे का हा म्हणजे हे पाठीमागे हे झाड दिसतंय, तर ह्या झाडाचं असं महत्त्व आहे का आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हे झाड कुठेही पाहायला मिळणार नाही. या झाडाचं नाव हे खिरणी म्हणून झाड, खिरणी किंवा खेरणी असं वेगवेगळी नावं या झाडाची आहेत आणि हे शक्यतो उत्तर भारतामध्ये क्वचित ठिकाणी आढळतं. परंतु हे झाड इथं कसं काय आलं हा देखील शोधाचा विषय. ग्रामस्थांनी अशी माहिती दिली की हे जे झाड आहे हे दुसरं झाड फक्त खंडोबाला म्हणजे जेजुरीला आहे आणि दुसरं झाड ह्या खंडोबाच्या मंदिरापाशी या ठिकाणी आहे. आणि हे झाड काय काल परवाचं नाही, अनेक वर्षांचं, बहुतेक लोकांना इथलं आठवत पण नसेल या झाडाची माहिती. आणि अशी दाट झाडीचं हे झाड आहे आणि याला फळं देखील येतात आणि ती फळं खाल्ली जातात. तर आपण इथल्या ग्रामस्थाकडून सर्वप्रथम या मंदिराची माहिती घेऊया. सरपंच साहेब, आता मंदिराची माहिती म्हणजे जुनंच मंदिर आहे, या अगोदर काय होतं तिथं?
बरोबर. महत्वाचं म्हणजे ना <clears throat> ही जाधववाडी जी आहे, जशी तिकडे जेजुरी आहे तशी ही जाधववाडी आहे. तुम्ही जर पाठीमागे नदी पाहाल, ही जशी कुकडी नदी आहे तशी तिकडे कऱ्हा नदी आहे. आमच्या पूर्वजांनी म्हणजे यांच्याही पाठीमागची जी पिढी आहे त्या सर्व पिढीचं एकच म्हणणं आहे का आपल्या गावामध्ये हा जो खंडोबा आहे हा खंडोबा म्हणजे जेजुरीवरून निघाला खंडोबाचं भक्त इथे येऊन थांबला, इथे येऊन तो एका जागी त्यांनी ठाण मांडलं. तर त्यावेळेस गावकरी सर्वसाधारण सर्व समावेशक जनता त्यावेळेस त्यांनी काय केलं, इथे ह्या ठिकाणी फार मोठी दरी वगैरे सारखा एरिया होता, नदीचाच कडेचा भाग आहे.
हा म्हणजे ये ना आपण खाली इकडे जाऊ, म्हणजे खाली असा उताराचा भाग होता.
या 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 उताराचा भाग होता संपूर्ण हा.
अच्छा, हा.
हा इथे उताराचा भाग असल्यामुळे गावकऱ्यांनी काय केलं का आता इथे देव आलेला आहे तर इथे आपल्याला मंदिर बांधावं लागेल. तर मंदिर आम्ही समोर बांधलं गेलं.
मग हा नाही तुम्ही सांगताय का म्हणजे भक्त आला, हे साधारण किती वर्षापूर्वीची घटना असेल?
हा आम्हाला आमच्या आजोबा, आमचे जे पंजोबा वगैरे जी लोक आहेत ती सांगतात की त्यांच्या साधारणतः 150 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
अच्छा,
हा, तर त्यावेळेस तिथे आम्ही मंदिर बांधलं गेलं जुन्या गावकऱ्यांनी. गावकऱ्यांनी मंदिर बांधलं, पाठीमागचा देव पुढे न्यायचं ठरवलं, पण पाठीमागून देव ज्यावेळेस हलवायला गेले त्यावेळेस देव काय हलला नाही, म्हणजे स्वयंभू लिंग आहे, त्यामुळे ते
लिंग आहे तिथं, म्हणजे हे खड्ड्यामध्ये जरा थोडंसं आता इथे दिसतंय असं उताराला होतं.
हो हा हे आम्ही नंतरून आम्ही हा भरावा करून घेतलेला आहे.
मंदिर आता उंचवट्यावर बांधायचं म्हणून पण मंदिर हल्लंच म्हणजे देव हल्ला नाही.
थोडासा पुढे देव स्वयंभू लिंग आहे, देव हलला नाही. अनेक विघ्न यायला लागली, त्यामुळे गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला, आपल्या जवळ असणारा जो तुटपुंजी जो निधी आहे ते सगळं निधी त्यावेळेस संपून गेला. मग पाठीमागे एक छोटंसं परत मंदिर बांधलं लिंग न हलल्यामुळे. त्यामुळे आमच्या गावात दोन मंदिर होते खंडोबाची.
पुढच्या मंदिरामध्ये फक्त एक साधी मूर्ती ठेवली. आता मंदिर तर बांधले, पाडायचं नाही, मग पुढे मूर्ती ठेवली आणि पाठीमागं स्वयंभूलिंग, पाठीमागे एक पण मंदिर केलं. हा काळ साधारणतः 100-150 वर्षापूर्वी जुना आहे. ज्यावेळेस आमच्या कार्यकाळामध्ये गेल्या 2-3 वर्षापूर्वी मंदिराचा जो वरचा भाग जो होता, जे घुमट होतं, त्या घुमटाच्या आजूबाजूने थोडंसं क्रॅक जाऊन पाणी वगैरे जाऊन सारखं पाणी खाली जुन्या मंदिरात पडायचं.
जुन्या मंदिराला.
त्यामुळे गावकऱ्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला का आपल्याला आता या मंदिराचं काम करायचं आहे. तर मंदिराचं काम करायचं ज्यावेळेस आम्ही ठरवलं तर त्यावेळेस बहुतांशी लोकांचं असं म्हणणं आलं का ह्या मंदिराचं काम करत असताना आपण वरचा जो भाग आहे, शिखराचा भाग आहे, तो काढूयात आणि तिथे आपण बांधकाम करूयात.
म्हणजे मूळ मंदिर या इकडं आपण मंदिर पण पाहून होईल. म्हणजे मूळ मंदिर वरचं फक्त जे घुमट आहे, शिखर आहे, ते चेंज करायचं असं गावकऱ्यांनी ठरवलं.
येस. हां हां गावकऱ्यांनी ठरवलं होतं त्यावेळेस.
हां हां
परंतु त्यावेळेस गावकऱ्यांनी ठरवत असताना आम्ही कॉन्ट्रॅक्टर वगैरे बोलवले.
हां
तर कॉन्ट्रॅक्टर लोकांनी इथे येऊन सगळी स्थळ पाहणी केली. पाहणी केल्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आलं का बाबा याचा बेस किती आहे आणि काय आहे हे माहीत नाही, पायाच ते काहीच माहीत नाही.
हां हां बर. पायाची किती कमकुवत आहे, कसं आहे?
मग गावकऱ्यांसमोर विषय असा मांडला गेल्यावरती गावकऱ्यांनी असं ठरवलं का मग एक काम करूयात आपण, सर्वच खालून वरती मंदिर बांधण्यात यावं.
बर.
ज्यावेळेस आम्ही मंदिर खोललं गेलं त्यावेळेस आम्हाला कळलं का ह्या मंदिराला पाठीमागच्या बाहेरून दगड आहे, पण आतमध्ये छोट्या छोट्या विटा, त्यावेळेस मातीकामामधल्या ज्या विटा होत्या त्या विटा त्यावेळेस बांधकाम करण्यात आलेलं आहे. मग पुढचं मंदिर ज्यावेळेस आम्ही पाडलं त्या पुढच्या मंदिरात संपूर्ण अखंड दगड. मग त्यावेळेस गावकऱ्यांनी असा विचार केला का त्यावेळेस गावकऱ्यांचे तिथं पैसे संपले गेले. ज्यावेळेस पाठीमागं बांधलं गेलं त्यावेळेस दगडांना तेवढे पैसे नव्हते म्हणून वीट बांधकाम केलं. मग गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन असं हे मंदिर इथे बांधलं गेलं.
बरं, मला सांगा, आता ही कुकडी नदी आहे, कुकडी नदीचं सतत पाणी असतं इथं?
हो, 12 महिने पाणी असते.
ये इकडून घ्या असं.
<clears throat>
बर, मग सांगा, मला सांगा का मग आता तुमचं गाव तर खूप छोटंसं आहे, मला वाटतं एक फार फार तर 2000 लोकसंख्या असेल, आणि आता म्हणजे यापूर्वी तर कमी असेल, इतकं असून कसं काय उभं केलं?
बरोबर. 2000 लोकसंख्येचं गाव आहे. आमच्या गावामध्ये लोक जे आहेत <clears throat> ही नदी 12 महिने वाहते. आमच्या गावाला जुन्नर तालुक्यातली दुबई म्हटलं तरी काही हरकत नाही. इथला जो काही शेतकरी आहे हा शेतकरी सर्व उत्पन्न म्हणजे सधन शेतकरी आहे. गेल्या कित्येक पिढ्यांपासून आम्ही पाहतो, गेल्या 1-2 पिढ्यांपासून नवीन नवीन प्रयोग आमच्या गावातल्या लोकांनी केलेत. मग तरकारीमध्ये असतील, ऊस उत्पादनामध्ये असतील, ह्यामुळे सधन शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी आहे. आणि हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे श्री खंडोबा मंदिर. जाधववाडी मूळचं तसं बोरीचंच गाव, 1966 पासून ग्रामपंचायत ही वेगळी झाली, परंतु बोरी, जाधववाडी, साळवाडी या सगळ्या गावांचा खंडोबा हा मानला जातो. त्यामुळे ह्या खंडोबाला पूर्वी लोक जेजुरीला जरी जायचे ठरले तरी इथे खटारगाडीने यायचे, इथे विसावा घ्यायचे, रात्रीचे थांबायचे आणि मग जायची.
म्हणजे पूर्वी म्हणजे या भागातून जे खटरगाडीनी म्हणजे एक 5-25 वर्षापूर्वी लोक जायची तर पहिला विसावा इथं घ्यायची आणि मग खंडोबाला लोक जायची सगळे बैलगाडा वगैरे त्या सजून वगैरे.
अशी ही आख्यायिका आहे का? हो हो. इथला विसावा, पहिला जेजुरीला जायचे, जेजुरीला जायचे. त्यामुळे आमचे हां, हो हो, त्यामुळे आमच्या गावाला प्रति जेजुरी असं म्हटलं जातं.
मग आता हे जीर्णोद्धार करायचं तुम्ही सांगितलं का अगोदर विटा होत्या, सगळं तुम्ही सल्ला घेतला आणि काम करायचं ठरलं.
हम्म, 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 हम्म.
मग ही असंच मंदिर असं पाहिजे हे कोणी ठरवलं?
नाही, गावकऱ्यांनी आम्ही सगळेजण एकत्र बसलो, असा विषय ठरला आपल्याला मंदिर बांधायचं आहे. आपण आज बंगले जर पाहायला गेलं तर 30 लाख, 40 लाख, 50 लाख, कोण किती पण पैसे बंगल्यांसाठी घालतात. तर मंदिर कसं करायचं? तर काही अंशी लोकांचं म्हणणं असं होतं की सिमेंट कॉन्क्रीटमध्ये मंदिर करायचं. काही अंशी लोकांचं म्हणणं असं आलं का पूर्वीचं मंदिर जर आपल्या दगडातलं आहे तर आपण दगडातलंच मंदिर करायचं. त्यामुळे आम्ही सर्वांची बैठक घेतली, सर्वांचा एक विचार घेतला आणि गावातले म्हणजे आजूबाजूचे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा गावातले काही कॉन्ट्रॅक्टर आहे, ह्या सगळ्यांना एकत्र बसून आम्ही एक एस्टिमेट काढलं. त्या एस्टिमेटमध्ये कॉन्क्रीटचं काम हे फार कमी पैशात होत होतं आणि गावकऱ्यांची इच्छा तर फार द्यायची होती. मग आम्ही असं ठरवलं का आपण जर आपलं एवढं छोटंसं गाव आहे, आदर्श गाव जाधववाडी आहे, तर आपल्या गावात जर दगडी मंदिर जर झालं तर खूप चांगली एक मानलं जाईल, नॅचरल लुक येईल.
नॅचरली.
त्यामुळे आम्ही असा एकत्र येऊन निर्णय घेतला आणि हे मंदिर बांधत असताना आम्ही ज्या गावा म्हणजे आमच्या गावातले जेवढेही उंबरे आहेत, काही लोकांनी पर्याय दिला उंबऱ्यावर पैसे काढू, काही लोकांनी पर्याय दिला मानसी वर्गणी काढू, काही लोकांनी पर्याय केला का कंपल्सरी वर्गणी करू देणगी वगैरे. तर आम्ही सर्वानुमते असा निर्णय घेतला गेला का हे मंदिर आता आपण बांधतो ते 1.25 कोटीचं मंदिर बांधतोय. या मंदिरासाठी सर्वातल्या लहानातल्या लहान घटकापासून मोठ्यातल्या मोठ्या घटकाचा हातभार लागणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सर्वानुमते असा निर्णय घेतला की मानसी 1000 रुपये ही आपण वर्गणी कंपल्सरी करायची. मग लहान बाळ असलं तरी 1000, प्रौढ असेल तरी 1000. 1000 मानसी कंपल्सरी केल्यामुळे सर्व घटकांचं यामध्ये योगदान आलं आणि देणगी स्वरूपात ज्याला जेवढी देणगी द्यायची त्यांनी त्या स्वइच्छेने देणगी द्यावी असा आम्ही एक मानस बांधला गेला. मग हे काम करत असताना आत्तापर्यंत आम्ही मंदिर जेव्हा सुरू केलं 1.5 ते 1.75 वर्षामध्ये आम्ही आमचं मंदिराचं काम पूर्ण केलं आणि ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी शंकराचार्य महाराज देखील यासाठी येऊन गेले. म्हणजे योगायोगाने त्यांचं सुद्धा येणं आमच्या मंदिराला पाय लागले.
अच्छा, देवी योगायोग म्हणावं लागेल त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच.
चला ना आपण आतमध्ये कसं शिवलिंग आहे तुम्ही म्हणताय का ते हलत नव्हतं आणि खरंच खड्ड्यामध्ये आहे ते बरंच.
येस येस. हां, स्वयंभू. बरोबर.
या ना आतमध्ये. ओम नमः शिवाय.